नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आपण बघूयात आजच्या मार्केटचे अपडेट आणि आजच्या मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्याच्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं या लेवल डिस्कस करूया, काही स्टॉक बद्दल डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. आणि व्हिडिओला जर तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूयात निफ्टी अनालिसिस. निफ्टीमध्ये कशा प्रकारे आज पॅटर्न तयार झालेला आहे, ठीक आहे. आपण ज्या प्रकारे काल डिस्कस केलेलं होतं त्यानुसार झालेलं आहे का बघूयात आपण. ओके, सो सुरुवातीला जर आपण बघितलं निफ्टी ओपन झाला, ओपन झाल्यानंतर पहिले 15 मिनिट साईडवेज राहिला आणि त्यानंतर जे जबरदस्त मुवमेंट निफ्टीने दिलेली आहे, कारण निफ्टीचा हा झोन जो आहे 800च्या जवळ हा एक सपोर्ट झोनचं काम करतोय, 730 ते 800 हा झोन, राईट. सो पहिले 15 मिनिट बघितले, साईडवेज राहिल्यानंतर एक ब्रेकआउट पाहायला मिळाला आणि ब्रेकआउट नंतर नॉनस्टॉप मुवमेंट आलेली आहे 23,000च्या टार्गेट पर्यंत. 23,000 हा एक मेन रेझिस्टन्स आपल्याला पाहायला मिळतोय, जो की एक राऊंड फिगर लेवल आहे, सायकोलॉजिकल लेवल आहे, ठीक आहे. बट 23,000च्या वर मार्केट जास्त सस्टेन राहू शकलं नाही. त्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळाली डाऊन साईड, त्यानंतर पुन्हा मार्केट साईडवेज राहिलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा साईडवेज राहिलं, पुन्हा खाली आलं. यानुसार मार्केटने पहिली जी जबरदस्त फास्ट मुवमेंट दिलेली आहे पहिल्या नियर अबाउट अर्ध्या ते पाऊण तासामध्ये, तीच सगळी मुवमेंट मार्केटने पुढच्या 4-5 तासामध्ये काय केली, रिव्हर्स झालेली आहे, ठीक आहे. सो फास्ट मुवमेंट सुरुवातीला पाहायला मिळाली निफ्टीमध्ये. त्याच्यानंतर बँक निफ्टी तर खूप जबरदस्त अपसाईडमध्ये होता, ठीक आहे. आज सगळे इंडेक्स चांगले प्लस होते. त्यानंतर हाफ त्यांची जी अर्धी मुवमेंट आहे ते रिव्हर्स झालेली आहे. सो जर आपण निफ्टीचा हे बघितलं, आपण निफ्टीचा ट्रेडही आपल्या फ्री टेलिग्रामला शेअर केला होता, तुम्ही नसाल तर नक्की जॉईन करून घ्या. आपला जो फ्री टेलिग्राम चॅनल आहे हा एक ऑप्शनचा ग्रुप आहे स्टडी पर्पज, सो नक्की जॉईन करा, ठीक आहे. सो यामध्ये आपण जो दिला होता फर्स्ट ट्रेड जो आहे तो आपण आधी पीई दिला होता, बट तो ऍक्टिव्ह झाला नाहीये, ब्रेकआउट ट्रेड. त्यानंतर आपण कॉल दिला, कॉल चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह झाला, 110चा ब्रेकआउट लेवल ऍक्टिव्ह झाली. त्यानंतर तो कॉल 140 145 गेलेला होता. सो जबरदस्त मुवमेंट या ट्रेडमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर आपल्या जो VIP आपला ग्रुप आहे आपल्या स्टुडंट्सचा, त्यात आपण जवळपास 3 ते 4 ट्रेड शेअर केले होते. सगळे ट्रेड आज चांगल्या प्रकारे सक्सेसफुल झाले. सो तुम्हाला फ्री ग्रुप नक्की जॉईन करा, ऑप्शन बद्दल तुम्हाला याच्यामध्ये माहिती मिळेल, ठीक आहे. प्लस जर आपण बघितलं आजचा आपला स्टॉकचा जो ग्रुप बघितला आपण, एक आपण आज स्टॉक शेअर केला होता माझगाव डॉक, ठीक आहे. तर या स्टॉकमध्ये ब्रेकआउट लेवल 2150 ची होती, थोड्या वेळानंतर हा स्टॉक ऍक्टिव्ह झाला. 2150 वरून तो 2167 गेला. त्यानंतर तो बराच वेळ साईडवेज राहिला. सो आपण इथे अपडेट दिलं होतं की तुम्ही एक्झिट करू शकताय. ठीक आहे. आणि त्या कोणी कोणी ट्रेड केला होता का या स्टॉकमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं, स्टॉक घेताना तुम्ही रिस्क बघून आपला स्टॉप लॉस फॉलो करून घ्यायचा. ठीक आहे. त्यानंतर मग या स्टॉकमध्ये शेवटी माझगाव डॉकचा चार्ट बघितला तर 2150चा स्टॉक नंतर 2195 प्लस पण गेला, शेवटी गेलेला आहे, सुरुवातीला साईडवेज राहून. ठीक आहे. तर तोही ग्रुप तुम्ही जॉईन करा आपला स्टॉकचा. ओके, दोन्हीच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आपण जर कालच्या व्हिडिओमधले स्टॉक बघितले तर काल आपण दोन स्टॉकची लिस्ट पाहिली होती. एक होता मेदांता म्हणजेच ग्लोबल हेल्थ लिमिटेड, याच्या ब्रेकआउटला आपण बघणार होतो. सो याचा ब्रेकआउट झालेला आणि झाल्यानंतर याच्यात चांगली मुवमेंट इंट्राडे मध्ये पाहायला मिळाली. ठीक आहे. 1135 ते 1160 हा स्टॉक गेलेला आहे. कोणी याच्यात काम केलंय का नक्की सांगा. ठीक आहे, व्हिडिओच्या याच्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. सो निफ्टीची लेवल उद्यासाठी बघूया काय असेल, आपण उद्या कशा प्रकारे काम करू शकतोय. सो इथे एक ट्रेंड लाईन ड्रॉ झालेली आहे. ठीक आहे, तर या ट्रेंडनुसार म्हणजे जसा डाऊन ट्रेंड बनवला आहे पॅटर्न इंट्राडे मध्ये निफ्टीने. ठीक आहे, तर जिथे ओपन होईल त्याच्यानंतर समजा इथे ओपन झालं आणि समजा एकदा खाली आल्यावर खाली जसं माहिती आहे की फास्ट डाऊन मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि अपसाईड जायचं असेल, जर समजा निफ्टी पुन्हा एकदा 23,000 ब्रेक केला तर आपल्याला अजून अप ट्रेंड पाहायला मिळू शकतोय. ठीक आहे, सो त्यामुळे हे लेवल फक्त लक्षात ठेवायचंय. आणि इंट्राडे साठी जी समजा निफ्टी जर खाली ओपन झाला, ठीक आहे, तर 22,960 हा आपला पहिला रेझिस्टन्स असेल. हा ब्रेक केल्याच्या नंतर सेकंड टार्गेट असेल आपलं 23,050च्या जवळ आणि 23,000 वरून रिव्हर्सल एकदा येऊ शकतं आणि मग सेकंड ब्रेकआउट दिला तर अपसाईड जाऊ शकते. या छोट्या लेवल्स आहेत जे आपण इंट्राडे मध्ये यूज करू शकतोय. ब्रेक केल्यावर आपण वरी ब्रेक केलं कॉल साईड, खाली ब्रेक केलं पुट साईड काम करू शकता. ठीक आहे, नंतर डाऊन साईड जर पाहायचे असेल तर आपल्याला डाऊन साईड पाहायला मिळेल 840च्या खाली. तोपर्यंत याच्यामध्ये आपल्याला डाऊन साईडला काम करायचं नाहीये. ठीक आहे, तर 22,840च्या खाली जर मिळत असेल ट्रेड तर पुट साईडला आपल्याला जायचंय. आणि खाली जर टार्गेट पाहिलं तर सगळ्यात आधी 22,800 येईल आणि त्यानंतर 22,740 येईल आणि त्यानंतर मग 700च्या खाली आपल्याला टार्गेट पाहायला मिळू शकतात. या छोट्या छोट्या लेवल्स आहेत ज्या आपण इंट्राडे मध्ये यूज करून आपल्या कॉलपुटमध्ये काम करू शकतोय. ठीक आहे, सो निफ्टी झालं, बँक निफ्टी एकदा बघून घेऊयात.
ओके, बँक निफ्टी बघा, बँक निफ्टी नंतर जास्त खाली आलेला नाहीये. सो बँक निफ्टीमध्ये सिम्पल लेवल्स आहेत की ही लेवल रेजिस्टन्सचं काम करेल. जर याच्यावरही चांगलं सस्टेन झालं तर अपसाईडचं काम होईल, अदरवाईज इथूनच आपल्याला डाऊन रिव्हर्सल पाहायला मिळू शकतं. सो 49,630 ही रेजिस्टन्स लेवल आहे आणि डाऊन साईडला काम करायचंय तर 49,300, म्हणजे 49,300 ते 600 हा आहे एक झोन, साईडवेज झोन. सो ज्या साईडला बँक निफ्टी सस्टेन होईल, फक्त ब्रेक म्हणजे काय लगेच गेलं की आपल्याला ट्रेड नाही होत, तिथे सस्टेन झालं ठीक आहे तर तिथे आपण रिट्रेसमेंटला काम करू शकतोय. ओके, सो ह्या लेवल्स बँक निफ्टीमध्ये आपण वॉच करू शकतोय. आणि टार्गेटसाठी बघायचं तर टार्गेटमध्ये आपल्याला अपसाईडचं जे टार्गेट आहे नॉर्मली ते आहे 49,800च्या जवळ. ठीक आहे, कमीत कमी 800चं टार्गेट पाहायला मिळेल. डाऊन साईडला जर बघितलं तर टार्गेट आहे 48,800. ठीक आहे, सो या प्रकारे या दोन लेवल्स आपल्याला पाहायला मिळतील बँक निफ्टीमध्ये. सो आपण बघूया की आपण कोणत्या स्टॉकमध्ये काम करू शकतोय. आपण एक स्टॉक जो आज आपण पाहिला होता मॅझडॉक, यात बघू शकतोय उद्या पण ब्रेकआउटला फर्स्ट. ठीक आहे, आपण याच्या बघूया लेवल्स. 1 आवरवर जाऊयात आपण. ओके, सो जर आपण याचा बघितलं डेली टाइम फ्रेम मध्ये या स्टॉकने चांगल्या प्रकारे सपोर्ट होता याचा. सो सपोर्ट घेऊन आज जबरदस्त मुवमेंट दिलेली आहे. सो पॉसिबिलिटी आहे की जर समजा उद्या मार्केट प्लस राहिलं तर मॅझडॉक हा सुद्धा प्लस राहू शकतो. याचा टार्गेट नियर टू हे किती आहे 2310, म्हणजे 2300 पर्यंत टार्गेट आपल्याला इंट्राडे पर्पज पाहायला मिळू शकतं. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आपल्याला उद्या वॉच ठेवायचंय. बाकी एंट्री वगैरे आपण बघूया, आपल्याला जर राईट एंट्री इथे मिळाली तर आपण अपडेट करू. त्यानंतर 15 मिनिटावर जर आपण गेलो तर आता ब्रेकआउट आहे तो 2200चा है ना. सो 2200चा ब्रेकआउट आहे, ती ब्रेक लेवल झाली समजा तर डिरेक्टली टार्गेट 2300 पर्यंतही मिळू शकतं आपल्याला. फास्ट मोमेंटम स्टॉक आहे, फास्ट मुवमेंट होत असते याच्यामध्ये. सो त्यामुळे या स्टॉकमध्ये आपण उद्या नक्की वॉच ठेवू शकताय. ठीक आहे, सो माजडॉक हा एक स्टॉक झाला अपसाईड, आणि बाकीचे स्टॉक असतील ते आपण ग्रुपला शेअर करूया. ठीक आहे, सो त्यामुळे या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा, स्टडी करा. तुम्हाला जर योग्य लेवल यामध्ये ट्रेड मिळाला तर नक्की काम करा. सो बघूयात आपण बाकीच्या ट्रेड्स अपडेट्स आपल्या ग्रुपवर. ग्रुप नक्की जॉईन करा. सगळ्यात महत्वाचं, शिवजयंतीनिमित्त आपल्या क्लासवर म्हणा, कम्युनिटी ग्रुपवर सगळ्यावर ऑफर चालू आहे. सो तुम्ही सगळ्यात आधी फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या, तुम्हाला डिटेल्स मिळेल. आणि ऑप्शनचा कोर्स पण चालू होत आहे. सो ज्यांना ज्यांना ऑप्शन ट्रेडिंग शिकायची आहे सोप्या भाषेमध्ये त्यांनी नक्की व्हॉट्सअप करा, प्लस ग्रुपलाही जॉईन करू शकता. ठीक आहे, ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा मेसेज आहे. सो भेटूया आपण अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.